हाय सर्वांना नमस्कार. आज आहे पहिला मार्गशीर्ष महिना, गुरुवार. तर आता पूजा करायची गुरुवारची. आवाज काय माझा निघा नाही, काय करू? आज बटाट्याची भाजी पोरांना डब्याला. उशीर झाला मला देवपूजा करायला. पावणे नऊ, नऊ वाजले ना, नऊ वाजले.
हम्म.
चालू आहे माझा स्वयंपाक कधी आवरायचा. पटकन भाजी टाकून घेते आता. पिवळा बटाटा करते. पिल्लीनं आमच्या कणिक किती छान मळली बघायची का? बघा भारी मळती कणिक. तिला चपात्या लाटायला येत व्यवस्थित, करेल हळूहळू. तर चला घेते बटाटा करून पटकन खिचडी करायची, परत देवपूजा करायची. म्हणजे देवपूजा झाली. आमच्या विराजनं चाकू कुठं ठेवलाय सापडे नाही. आता हा चाकू करायचा ह्याला. पटपट पटपट घेते कापून आता. आंब्याची डाळी आणावी लागल, आंब्याची डाळी नाही. काल रानात गेले पण माझ्या लक्षातच नाही आणायचं. फुलं पण नाहीत, गारट्यामुळं फुलं पण येणारच जास्वंदीच्या झाडाला, शेवंतीच्या झाडाला. कसा आहे आमचा चाकू? चाकू ठेवत नाही पोरगं, काडेपिट्या ठेवत नाही, काय ठेवत नाही घरात, स्क्रू ड्रायव्हर ठेवत नाही. कुठंही ठेवा, वर चढून काढतो. कसं आहे जुगाड. खात भरायला खात भरायला ट्रॅक्टर आलाय बाहेर. थोडासा नाश्ता करून घेते. मला ना दम निघत नाही गुरुवार धरला, उपवास असला की पहिला धरायचा, पण आता दमच निघत नाही. पोरी पण म्हणल्या हे तळ थोडंसं मम्मी, कारण का मला पण तेलकट नाही, आता खोकला आहे त्याच्यामुळे जास्त थोडंसं मुठभर खाते मी पण आता जास्त नाही खात. खिचडी करायला बारा एक वाजला आता. बस ते एवढं खिचडीला उकडलेला बटाटाच काढून घेते थोडासा.
खिचडी पण खाल्लं की पित्त होतं, डोकं दुखतं, त्याच्यामुळे उपवासच करत नाही जास्त. आता सगळं उपवास सोडून दिले. आता म्हणलं बटाटा तळायच्या अगोदर काय ती बटाटा करायच्या अगोदरच तळून घ्यावा. काय असल्याने चव पण लागत नाही याला. घेते बटाटा तळून पटकन. त्याच्यात पोहे सांडलेत का तुला?
काय माहित.
मसाला डबा घासायचा आहे. खोकल्याने तर वैताग आलाय. किती औषध केलं, किती काढा केला तरी खोकलाच कमी होत नाही. बाई मस्त वास सुटलाय बटाट्याचा. थोडीशी कोथिंबीर टाकते. मला दुसरी भाजी काहीतरी पप्पाला करावं लागेल पातळ. पसारा का पसारा पडला. आणि खरंच आज स्वयंपाकाला उशीर झाला की काय सुद्धा काम सुचत नाही, लय वैताग येतो. ज्या त्या वेळेला जे ते काम केलं म्हणजे बरं असतं. आता झाली भाजी पटकन, डब्याचं यांचं टेन्शन गेलं. घेते चपात्या करून. यातलं पोहे निवड होती तेवढी नंतर खिचडी.
पोहे नाही ते दे.
अगं त्यात पोहे सांडलेत. तर चला बाय सर्वांना, घेते स्वयंपाक आवरून.
हाय माझी यूट्यूब फॅमिली. तर चला आता संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. आज मार्गशीर्ष महिना, भूक लागलेली आहे. तर कोण कोण धरतं महिला मंडळ मार्गशीर्ष महिन्यातले उपवास? आणि चपाती काहीच दिवसभर उपवास असल्यावर संध्याकाळी पण खाऊ वाटत नाही, म्हणून मी आज केले वरण भात आणि ज्वारीची भाकरी. तर अशा मस्तपैकी भाकरी झाल्या ते बघू शकताय. चपात्या पण आहेत दोन तीन खालीच शिल्लक, त्याच्यामुळं आता काय जास्त स्वयंपाक नाही, कारण का भूक लागली, त्याच्यामुळं उरकायचं लवकर. आणि मी वरण तुम्ही कशा पद्धतीने करता, मी एक अशी करते, असं पण बघू एकदा करून तुम्ही. हे दिसलं का? ह्याच्यामध्ये मिरची आणि टोमॅटो घालायचं असं शिजायला आणि गरगटायचं आणि ह्याला फोडणी मस्त द्यायची. तर बघा मस्त डाळ शिजली अशी. आणि ही डाळ आपली घरचीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काळसर डोळे दिसतील त्याच्यात डोळ.
तर अशी पळीनं ना जरा असं गरगटायचं. आता मला डाव्या हाताने मी नंतर गरगटते. तर चला घेते स्वयंपाक करून. भात लावलेला आहे, वरण भाताचा कुकर लावला, माझा झाला स्वयंपाक आत्ता. आता जेवण करायचं पटकन, लाईव्ह घ्यायची अजून. साहेबांच्या दारा झाल्या, विराजच्या गोळ्या आणायला गेलेत ते. इथं काही गोळी मिळाली नाही सदाशिवनगरला, त्याच्यामुळे आता नातेपुतेला जातील किंवा माळशिरसला. तर या सर्वांनी जेवायला. झाली का सगळ्यांची कहाणी वाचून मैत्रिणींची? आज गुरुवार आहे ना मार्गशीर महिन्यातला. तर ते भांडे घासून ठेवले, ते अजून राडा आवरायचा आहे. खरंच उरकं नाही काम मला. तर आज सकाळी पण व्हिडिओ नाही टाकला, आत्ता पण नाही म्हणलं एक काढावा व्हिडिओ. तर चला, विराजच्या करामती अजून चालूच आहेत, बाहेर करतोय काहीतरी. तर घेते मी फोडणी टाकून पटकन. बाय सर्वांना, या जेवण करायला.